आ, आमचं म्हणणं असं आहे की जो हा सलीम सारंग आहे, हा एक कोकणातल्या एक नेत्याचा चाटुगिरी करणारा माणूस आहे. तर हा सलीम सारंग जो सांगतोय की अ, संग्रामभाई यांनी जी प्रतिक्रिया दिली हिंदू मुस्लिम याच्यावर, ते म्हणले की वाद होणार आहे. तर माझं म्हणणं आहे की एकतर जे शिर्डीला लोक जातात ते साईबाबाच्या समाधीसाठी जातात, ते कोणत्या अब्दुल बाबा याच्या वगैरे समाधीसाठी जात नाही. आणि तिथून जो पैसा जातो एक कुटुंबाकडं, माझा असा आरोप आहे की त्यामध्ये या सारंगला पण जो हा लंडकुळा आहे याला पण हा पैसे त्या समाधीतून जात असतील म्हणून त्यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. व तो जो बोलला की अ, जे राष्ट्रवादी पक्ष आहे, महायुतीला या लांड्या लोकांनी खूप मतदान केलं, तर माझं म्हणणं आहे की ज्यावेळेस लोकसभेचा निकाल लागला त्यावेळेस या लांड्या लोकांनी जे आपल्या मस्जिद मंदिरावर जो हिरवा गुलाल उधळला, आपल्या जे हिंदू लोक आहेत त्यांच्यावर हिरवा गुलाल उधळला, त्यावेळेस हा सारंग कोणत्या बिळात लपलेला होता किंवा त्या कोकणातल्या नेत्याच्या चड्डीत लपला होता? त्यांनी हे जाहीर करावं की ज्यावेळेस हे फतवे निघत होते त्यावेळेस त्यांनी का प्र प्रतिक्रिया दिली नाही, का पत्र काढलं नाही? त्याची संग्रामभाईंना पत्र काढणे इतकी त्याची लायकी नाही आहे. व मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो, तिथून पुढं जर त्यांनी अशी काही प्रतिक्रिया दिली संग्रामभाईबद्दल तर त्याला तिथं जाऊन त्याची काय जात आहे ते आम्ही दाखवून देऊ.